आज आपण उडीद वडा आणि चटणी कशी करणार आहोत ही कृती बघणार आहोत. लागणारं आपण उडीद वड्यासाठी लागणारं साहित्य बघणार आहोत. त्यासाठी आता उडदाची डाळ आपण 5 ते 6 तास भिजवलेली आहे. आता आपण ती भिजवून चांगली झालेली आहे. ती 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून मिक्सरमध्ये वाटून घेऊ. हे उडीद वड्याचं मिश्रण आपण मगाशी वाटलेलं, आता थोडे वेळ असं मुरायला ठेवलेलं होतं. त्यामध्ये आता आपण जिरं, चवीपुरतं मीठ आणि थोडी कोथिंबीर टाकून घेऊया आणि ते आता एकजीव करून आपण वडे करायला घेऊया. आता मी तुम्हाला वडे कसे करायचे ही कृती दाखवते. हे आपण चाळणीमध्ये पहिले प्रथम एका वाटीमध्ये पाणी घेतलं, त्यात ही स्टीलची चाळण घ्यायची, त्याच्यावर हे पीठ असं ठेवायचं, असं पूर्ण पीठ ठेवायचं याच्यावर आणि ह्याला हाताने असं होल पाडायचं. हे आपण तेल गरम करायला ठेवलेलं, त्यामध्ये हे अलगद ही चाळण अशी सोडायची. हे बघा, परत ही चाळण घ्यायची, परत ही चाळण अशी पाण्यात घ्यायची, परत हे असं मिश्रण ह्याच्यावर प्रेस करून घ्यायचं, ह्याला असं होल पाडायचं आणि ही चाळण आलं लक्षात. आपण असे सगळे वडे तयार करून घेऊया. मग मी तुम्हाला दाखवते बघा ते वडे. आता त्याला जरा आता बघा ह्याला कसा हा ब्राऊन कलर आलेला आहे. एका बाजूने पूर्ण व्यवस्थित कलर आल्यावर आपण त्याला पलटी करून घेऊया. आणि आता हे बघा कसे कलर आलेले आहेत. आता जरा दुसऱ्या बाजूने पण त्याला व्यवस्थित ब्राऊन कलर आल्याशिवाय त्याला बाहेर काढायचं नाही. बघा आता हे कसे व्यवस्थित होतात, ते किती सुंदर कलर आलेला आहे त्याला. हे असे ब्राउनिश कलर आल्यावर हे पूर्ण बाहेर काढून घ्यायचे. असे ह्याला ब्राउनिश कलर आलेले आहे. आता आपण हे बाउलमध्ये काढून घेऊ. असेच आपण अजून बाकीचे वडे करून घेऊया. हे आपण असे उडीद वडे करून घेतलेत. मी तुम्हाला दाखवते. बघा हे कसे क्रिस्पी झालेत. बघा ह्याचा आवाज कसा आवाज येतो ह्याचा. आणि तुम्हाला हे असे दाखवते. बघा हे आतून पण पूर्ण क्रिस्पी झालेले आहेत. आता आपण चटणीची तयारी करूया. आपण उडीद वड्याच्या चटणीसाठी जे साहित्य लागणार आहे ते सगळं बघणार आहोत. त्यासाठी प्रथम लागणारे पहिले खोबरं, हिरवी 4 ते 5 हिरव्या मिरच्या, थोडी कोथिंबीर, थोडं चवीपुरतं मीठ आणि जिरं. हे बघा आपली ही चटणी अशी तयार आहे. आता आपण त्याला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी आपण प्रथम तेल घेऊया. हे आपण फोडणीसाठी तेल घेऊन घेतले. त्यामध्ये आपण आता प्रथम मोहरी टाकून घेऊया, अर्धा चमचा. मोहरी चांगली तडतडली, मोहरी पूर्ण व्यवस्थित तडतडली पाहिजे.
ते त्यामध्ये आपण जिरं टाकून घेऊया. त्यामध्ये थोडंसं हिंग टाकूया. एक लाल मिरची टाकून घेऊया. हे आपली फोडणी तयार झाली आहे. हे बघा, हे आपण असे चटणीवर टाकून घेऊया. आपला हा उडीद वडा आणि ही चटणी आता तयार झालेली आहे, खाण्यासाठी तयार आहे.